तर होर्डिंगबाबत पालिकेकडून रेल्वे आणि ॲडव्हर्टायझिंग कंपनी विरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. पालिकेच्या तक्रारीनंतर रेल्वेकडून एक्स पोस्ट करत स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. होर्डिंग रेल्वेच्या जमिनीवर नाही, होर्डिंगशी संबंध नसल्याचं रेल्वेने सांगितलेलं आहे. आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, होर्डिंगबाबत आता रेल्वेकडून सुद्धा स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे, ते रेल्वेच्या जागेत नसल्याचं सांगितलं जात आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर ॲडव्हर्टाइजमेंट कंपनी आहे जी इगो मीडिया, त्याचा जो मोठा होर्डिंग आज घाटकोपर येथील पडला, त्यानंतर आता बीएमसी ही कडक कारवाई करणार आहे त्या कंपनीच्या विरोधात, त्याचबरोबर रेल्वेच्या विरोधात देखील कडक कारवाई करणार आहे. मात्र त्यानंतर सेंट्रल रेल्वेद्वारे त्यांच्याकडून हे स्पष्टीकरण देण्यात आलं, हा जो होर्डिंग आहे तो रेल्वेच्या हद्दीत येत नाही, रेल्वेच्या जमिनीत येत नाही आणि त्याचबरोबर या होर्डिंगचा रेल्वेचा काहीच संबंध नाही असं स्पष्टीकरण देण्यात आलं. कारण आपण पाहिलं या घटनेनंतर उपमुख्य देवेंद्र फडणवीस यांनी देखील उच्चस्तरीय जी चौकशीचा आदेश दिला आहे. मात्र आणि त्यानंतर आता रेल्वेकडून हे स्पष्टीकरण देण्यात आलं आहे की होर्डिंगचा आमचा काही संबंध नाही आहे आणि ज्या जागेवरती होर्डिंग आहे ते देखील रेल्वेच्या हद्दीत पडत नाही आहे. मात्र त्यानंतर मात्र जी कंपनी आहे ती इगो मीडिया त्याच्यावरती कडक कारवाई ही महानगरपालिकेकडून नक्कीच करण्यात येणार आहे. अमित.
निश्चित रिद्धेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.